नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 21वां सेशन कसं सॉल्व्ह करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम तुम्हाला इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे. सेल्फपाथ लर्निंगला मी जातोय, डायरेक्टली प्रोसीड बटनला टॅप करतोय. पहिला प्रश्न आहे आपल्यासमोर, मायक्रोसॉफ्ट वर्डमधील इमर्सिव्ह ग्रुपच्या लर्निंग टूल्सच्या टॅबमध्ये आपल्याला या ठिकाणी 4 नंबरचा आन्सर निवडायचा आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. मी डायरेक्ट पर्यायावरती जातोय. या ठिकाणी आपल्याला रीड अलाउड्स वापरायचं आहे. या ठिकाणी आपल्याला अलाइनमेंटचा ग्रुप रुलर वापरायचा आहे. सॉरी, प्रश्न आहे आपल्याला 3 नंबरचा, तो बीचा शो ग्रुप रुलर आहे, म्हणजे डॉक्युमेंटमधील टेक्स्ट ऑब्जेक्ट्स अलाइन करण्यास मदत करण्यासाठी शो ग्रुप रुलर आपल्याला वापरायचा आहे. सबमिट बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. विंडोज ग्रुपमधील कोणते फीचर्स तुम्हाला डॉक्युमेंटला दोन विभागामध्ये डिवाइड करण्याची परवानगी देत आहे, तर आपल्याला या ठिकाणी विंडो स्लिप्ट आणि विंडो रिमूव्ह या ठिकाणी बटन टॅब आपल्याला वापरायचा आहे. 3 नंबरचा पर्याय निवडायचा आहे आणि नेक्स्ट टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. स्टेटस बारवरील झूम स्लाइडवर वापरून तुम्ही मायक्रोसॉफ्टमधील म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी ए नावाचा पर्याय स्लाइडवर डावीकडे ड्रॅग करा असा एक पहिल्या नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर पुढच्या टॅबकडे आपण जातोय. मायक्रोसॉफ्ट वर्डमधील मॅक्रो रेकॉर्ड करण्याचा उद्देश नेमकी काय आहे, तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला सी नावाचाच पर्याय त्या ठिकाणी निवडायचा आहे. नेक्स्ट टॅबवरती क्लिक करायचं आहे. 7 नंबरचा प्रश्न आहे, डॉक्युमेंट वाचताना व्ह्यू मोड डोळ्यासमोर ताण कमी करेल. रीड मोड नावाचा मोड आहे, म्हणजे 1 नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. आणि त्याचबरोबर 8 नंबरचा सुद्धा प्रश्न आपण सॉल्व्ह करतोय. मायक्रोसॉफ्ट वर्डमधील रीड मोड्स अंतर्गत कोणते वैशिष्ट्य तुम्हाला बॅकग्राऊंडचा रंग बदलून रात्रीच्या वेळी तुम्हाला वाचण्याचा अनुभव मोड या ठिकाणी सेपिया नावाचा एक मोड आहे, त्याला टॅब आपल्याला करायचा आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी सेल्फपाथ लर्निंगचे 8 प्रश्न आपण पूर्ण केले. आपण पुढे जातोय नॉलेज चेकच्या प्रश्नाकडं. नॉलेज चेक आपल्याला समजून घ्यायचं आहे, नॉलेज चेक आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. तर 21व्या सेशनमध्ये आपण नॉलेज चेकच्या प्रश्नाकडे जातोय. नॉलेज चेकला टॅप केल्याच्या नंतर स्टार्ट बटनावरती आपण क्लिक करतोय. नेक्स्ट, पहिला प्रश्न आहे, जेव्हा तुम्ही एखाद्या क्लासमध्ये असता तेव्हा रनिंग नोट्स घेण्याचे फायदे ओळखून, म्हणजे ए, बी आणि सी असे 3 पर्याय तुम्हाला निवडायचे. सेव्ह बटनावरती टॅप करायचे. जाता जाता नोट्स घेण्यासाठी पुढीलपैकी कोणत्या टेम्पलेट्स तुम्हाला योग्य पडतील, एक बी नावाचा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे आणि एक सी नावाचा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. सेव्ह टॅबवरती क्लिक करायचं आहे. एखादे डॉक्युमेंट प्रथम सेव्ह करण्याकरता तुम्हाला सेव्ह ॲजला जावं लागतं, म्हणजे 3 नंबरचा पर्याय त्या ठिकाणी निवडायचा आहे. नोट्स घेण्याकरता पुढीलपैकी कोणते इव्हेंट्स महत्त्वाचे असतात असं तुम्हाला वाटतंय? वेबिनार्स महत्त्वाचा असतो, करिअर गायडन्स सेशन महत्त्वाचं असते आणि लेक्चरसुद्धा महत्त्वाचे असतात. असे 3 पर्याय तुम्हाला निवडायचे. नोट्स घेण्याकरता पुढीलपैकी कोणते ॲप्स तुम्हाला उपयोगी पडतील? मायक्रोसॉफ्ट वर्ड्स महत्त्वाचं आहे, त्यानंतर गुगल कीप्स पण महत्त्वाचं आहे आणि त्यानंतर your note सुद्धा महत्त्वाचं आहे. असे तिन्ही पर्याय तुम्हाला निवडायचे. सेव्ह बटनावरती क्लिक करायचे आहे. गुगल कीप्स नोट्सबद्दल रिमाइंडर पर्यायाचा उद्देश काय आहे, तर नोट्ससाठी अलार्म सेट करणं हा त्या गुगल कीप नोटचा पर्याय. तुम्ही गुगल कीप नोटबद्दल कोलॅबोरेटर्स आयकॉन क्लिक करतात तेव्हा नेमकी काय होतं, तर तेव्हा या ठिकाणी आपल्याला कोलॅबोरेटर्स लिस्ट प्रदर्शित केली जाते, म्हणजे 2 नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. खालीलपैकी कोणती इमेज गुगल कीपवर ॲड इमेज पर्याय दर्शवते, तर या ठिकाणी आपल्याला डी नावाचा पर्याय निवडायचा आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. गुगल आर्ट्स आणि कलर ॲपचा प्राथमिक उद्देश नेमकी आहे काय, तर या ठिकाणी आपल्याला सी पर्याय निवडायचा आहे. सबमिट बटनाला टॅब आपल्याला करायचा आहे. आणि गुगल आर्ट्स आणि कल्चर ॲपमधील कोणते वैशिष्ट्य युजरला उच्च रेझोल्युशनमध्ये प्रसिद्ध कलाकृती एक्सप्लोर करण्यास अनुमती देते, तर आर्ट कॅमेरा. म्हणजे अशा पद्धतीनं नॉलेज चेकचे 10 प्रश्न आपण सॉल्व्ह केले. आपण महत्त्वाच्या विषयाकडे आता जातोय. गाईडेड do it your सेल्फच्या start बटनावरती क्लिक करतोय. पहिला प्रश्न आपल्या समोर अगदी सोपा आहे, प्रत्येकाला तो येतोय. पिक्चर घेऊन दाखवायचा आहे तर पहिले तुम्हाला इन्सर्टला जायचंय, दुसरं तुम्हाला पिक्चरला टॅप करायचंय, तिसरं तुम्हाला इन्सर्टला टॅप करून कॅन्सल करून तुम्हाला सबमिट बटनाला टॅप करायचंय. पिक्चर जर नसेल तरी ऍक्टिव्हिटी करायची, जर असेल तर मग तुम्ही पिक्चर घेऊ शकता. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये सिम्पल टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करायचा आहे. अगदी सोपा प्रश्न आहे. पहिले मी काय करतो, जे काही त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अशा पद्धतीने पहिले ते कॉपी पेस्ट करतोय, कंट्रोल सी करून. नेक्स्ट टेक्स्ट बॉक्सला आपल्याला जायचंय, सिम्पल टेक्स्ट बॉक्स शब्द कॉपी पेस्ट करायचे, बाजूला क्लिक करायचे, बाजूला टॅप करायचे, सबमिट बटनाला टॅप केलं की प्रश्न सॉल्व्ह. 3 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये 3 रो आणि 3 कॉलम आपल्याला घ्यायचे, म्हणजे टेबल घेऊन आपल्याला दाखवायचं आहे, म्हणजे आपल्याला इन्सर्टला जायचंय, आपल्याला टेबलला क्लिक करायचे, इन्सर्ट टेबलला क्लिक करायचे, 2 बॉक्स 4 कॉलम आणि 3 रो आपल्याला टाईप करायचे, ओके बटनाला टॅप करायचे, असा टेबल तयार होईल. त्यानंतर तुम्हाला सबमिट पर्यायावरती क्लिक करायचे. डॉक्युमेंटमध्ये आवडीची पिक्चर इन्सर्ट करण्यासाठी परत पिक्चरचा प्रश्न रिपीट झालाय, म्हणजे आपल्याला परत रिपीट इन्सर्टला जायचंय, नेक्स्ट पिक्चरला क्लिक करायचंय, फक्त इन्सर्टला टॅप करून याला कॅन्सल करून सबमिट बटनावरती आपल्याला टॅप करायचंय. 5 नंबरचा प्रश्न आहे, low sugar sweet snacks text enter करण्यासाठी टेक्स्ट बॉक्स आपल्याला घ्यायचा आहे. पहिले मी काय करतो, जे टेक्स्ट बॉक्समध्ये टाकायचं आहे ते कंट्रोल सीच्या मदतीने कॉपी करून घेतोय. इन्सर्टला जाणार मी, आता मी टेक्स्ट बॉक्सला क्लिक करतोय, ड्रॉ टेक्स्ट बॉक्सला क्लिक करून टेक्स्ट बॉक्स आपण ओढून घेतोय, कंट्रोल व्ही आपण या ठिकाणी करतोय, म्हणजे लो शुगर स्वीट स्नॅक्स तिथं कॉपी पेस्ट झाले, बाजूला क्लिक करून आपल्याला सबमिट करायचं आहे. 5 नंबरचा प्रश्न आपण सॉल्व्ह केलाय. आता आपण 6 नंबरच्या प्रश्नाकडे जातोय. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये रीड मोड पाहण्यासाठी व्ह्यू टॅबवर जायचं आहे, म्हणजे रीड मोड नावाचा ऑप्शन जर आपल्याला ऑन करायचा असेल तर पहिले व्ह्यूला जावं लागतं, दुसरं रीड मोडला क्लिक करावं लागतं आणि नंतर तुम्हाला सबमिट बटनाला टॅप करायचं, म्हणजे प्रश्न सॉल्व्ह होईल. 7 नंबरचा प्रश्न आपल्याला समजून घ्यायचा आहे. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये ग्रीड लाईन्स, ग्रीड लाईन म्हणजे डॉक्युमेंटला आडवे आणि उभे रेषा येत असतात, ते आपल्याला दाखवायचे असेल, काढायचे असेल तर व्ह्यूच्या मदतीमध्ये ग्रीड लाईनला टॅप केलं की रेषा येणार, काढून टाकता येणार, अशा पद्धतीने ग्रीड लाईन्स आपल्याला घेता येईल. आणि सबमिट पर्यायावर क्लिक केलं की 7 नंबरचा प्रश्न सॉल्व्ह होईल. 8 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये झूम आउट आणि झूम इन करण्यासाठी व्ह्यू टॅबवर तुम्हाला जायचंय. आता दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये म्हणजे काय, व्ह्यूला जायचंय आपल्याला, झूमला टॅप करायचंय, सॉरी झूम शब्दाला टॅप करायचंय, 200चं झूम आपल्याला निवडायचंय, ओके बटनाला टॅप केलं, सबमिट बटनाला क्लिक केलं की प्रश्न सॉल्व्ह होईल. 9 नंबरचा प्रश्न आपण घेतोय. नवीन डॉक्युमेंट ओपन करा, हेल्प संबंधी डॉक्युमेंट एक्सप्लोर करा आणि हेल्प टॅबवर जा. म्हणजे आपल्याला काय करायचं पहिले तर W type करायचं आहे, वर्डला टॅप करायचं आहे आणि ब्लँक डॉक्युमेंटला टॅप करायचं आहे, म्हणजे एक नवीन डॉक्युमेंट तयार करायचे. हेल्पला जायचंय तुम्हाला आणि हेल्प बटनावरती क्लिक करायचंय. असं केल्याच्या नंतर तुम्हाला सबमिट केलं की उत्तर तुमचं बरोबर येईल. त्याच्यानंतर 10 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. नवीन डॉक्युमेंट्स ओपन करा, मायक्रोसॉफ्ट टीमशी संपर्क साधण्यासाठी हेल्प टॅबवर जायचंय. म्हणजे आपल्याला काय करायचंय, परत रिपीट W type करायचंय, वर्ड उघडायचंय आणि परत ब्लँक डॉक्युमेंटला क्लिक करायचंय, हेल्पवरती क्लिक करायचंय, इथं कॉन्टॅक्ट सपोर्ट नावाचा ऑप्शन दिसतोय त्यावरती टॅप करायचं. बस एवढंच मात्र करायचंय आणि त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचंय. तर अशा पद्धतीनं आपण गायडेड do it your सेल्फचे 10 प्रश्न सॉल्व्ह केले. आता आपण पुढे जातोय सिम्युलेशनच्या प्रश्नाकडं. प्रोसेस पोलिओ तुम्हाला प्रत्येकाला जमतोय. सिम्युलेशनच्या प्रश्नाकडे आपण जातोय आणि स्टार्ट बटनावरती आपण क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे, टेम्पलेट्स मुळात पूर्वनिर्धारित असतं, तिची रचना, मांडणी, संपूर्ण सुसंगता वगैरे असते. म्हणजे टेम्पलेटला क्लिक करायचं आपल्याला. टेम्पलेटला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला टेक नोट्सवरती क्लिक करायचंय आणि क्रिएट बटनावरती टॅप करायचं. असं केल्यावर 2 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. स्टार्ट बटनावर क्लिक करतोय, फाईलला जायचंय तुम्हाला, सेव्ह ॲजला टॅप करायचंय, ब्राउज बटनाला टॅप, सॉरी डेस्कटॉपला टॅप करायचंय. बऱ्याचदा डेस्कटॉप कधी खाली कधी वर असं येते, तर आपण डेस्कटॉपला जाऊ, त्या ठिकाणी फाईलला नाव द्यायचंय आणि सेव्ह बटनाला टॅप करायचं. अशा पद्धतीने सेल्फपाथ लर्निंग 2 प्रश्न आपण सॉल्व्ह केले. आपण सेल्फपाथ लर्निंगला एंड करतोय आणि लास्ट ऑप्शन्स आपला सेशन कंप्लीशन त्यावरती आपण जातोय. पहिला प्रश्न आपल्या समोर प्रश्न असा आहे, micro seconds, nano second, pico second हे छापील आउटपुटचे मापन करण्याची एकके असतात. याचं उत्तर चूक आहे. बहुतांश पर्सनल कम्प्युटर सिस्टममध्ये CPU एका चिपवर समाविष्ट असतो, ज्याला रिकामी जागा असं म्हणतात. मायक्रोप्रोसेसर असं त्याला बोलल्या जातं. पुढीलपैकी कोणते मायक्रोप्रोसेसरचे दोन मुख्य घटक आहे? तर कंट्रोल युनिट आणि अर्थमॅटिक लॉजिक युनिट्स असे दोन युनिट आहे, म्हणजे 2 नंबरचा पर्याय निवडायचा होता. रिकामी जागा या हार्डवेअर घटकाचा उपयोग कम्प्युटर सिस्टमचे कार्य नियंत्रित करण्यासाठी केला जातो. तर आपल्याला या ठिकाणी प्रोसेसर असा एक शब्द वापरायचा आहे किंवा प्रोसेसर नावाचा पर्याय आपल्याला त्या ठिकाणी वापरायचा आहे. अशा पद्धतीनं आपण 21 नंबरचं सेशन्समध्ये सेल्फपाथ लर्निंग असेल, नॉलेज चेक असेल, guided do it yourself असेल, ते आपण पूर्ण केलंय. सगळ्यांना 21 नंबरचं सेशन व्यवस्थित समजलं असेल. परत पुन्हा भेटू आपण 22 नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.